This is humanity versus the humans.
Actually असं कुणी करायला नाही पाहिजे, पण ज्याने केले त्याला अशी शिक्षा द्या की नेक्स्ट कुणी करण्यासाठी करण्यापूर्वी अ, विचार केला पाहिजे.
अशा लोकांना भर चौकामध्ये आणून मारलं पाहिजे.
जे ममता बॅनर्जी जे यावर बोलत आहे की दिस is very normal, हे तर होतच राहणार किंवा काही, म्हणजे तिचे जे स्टेटमेंट्स आहेत ते खूप चुकीचे आहेत. ममता बॅनर्जीनी हे रिझाईन करायलाच पाहिजे and she herself is a woman, त्यामुळे तिने हे बोलायलाच नव्हतं पाहिजे.
पहिली गोष्ट, त्यांचं ॲज अ वुमन ते जे ओपिनियन होतं ते खूप चुकीचं आहे. त्यांनी मला असं वाटतं आत्ताच्या आत्ता रिझाईन केलं तरी कोणीच त्यांना नाही नाही म्हणणार आहे. सो ही ॲक्शन घेतलीच पाहिजे.
सगळ्याच अ, ताईंना आणि महाराष्ट्रातल्या, इवन पूर्ण जगातल्याच बहिणींना माझी ही विनंती आहे की अ, स्वतःच्या संरक्षणासाठी लढा. अ, त्यांना सपोर्ट देण्याचं काम हे त्यांच्या भावांचं आहे, त्यांच्या मित्रांचं आहे, आईबाबांचं आहे.
येस, तो stand up for Shakti.
Speak up for Shakti.
Speak up for Shakti.
Speak up for Shakti.